महाबळेश्वर तालुक्यातलं सातारा जिल्हा उबरी गावातलं जे जननी मातेचं मंदिर, या मंदिरात दर्शनासाठी समाजसेवक सुनील पाटील आज जननी मातेचं दर्शन आणि कालिका मातेचं दर्शन घेण्यासाठी उबरी या गावात गेले होते.
हा, हॅलो. कुठे घरीच आहे. हो, नाही काय म्हणलं आपला फोन करावा म्हणलं, आता चाललोय मुंबईला. तेच म्हणलं आपलं.
आई माऊलीचं दर्शन घेऊन
तीच गाडी संदीप. नाही नाही, वरनं भाग्यलक्ष्मीमध्ये आलं.
जननी मातेला आणि कालिका मातेचं दर्शन घेऊन, काही कारणास्तव मंदिर बंद होतं, पण तरी पण सुनील पाटलांनी दर्शन घेऊन त्या मंदिरातनं उबरी या गावातनं दर्शन घेऊन आले.
हा हा. होय, हा झाली का त्यांच्या पोरांची लग्न?
आई जननी मातेचा उदो उदो, कालिका मातेचा उदो उदो.
झाली ना. हा, ती काय आता गाडी हाललच.
जय माताजी, जननी माते की जय, कालिके माते की जय.
म्हणजे तुम्हाला काय बोलावणार नव्हतं स्टँड वरती. हो. तांदूळ म्हणलं काय भरून बिरून ठेवा, त्याच्यात पुडी बिडी घालून सगळ्यांना सांगा.
नेहमी हाकेला धावणारी जननी माता कालिका माते, तुमचा जय जयकार हो.
होय.
उबरी ग्रामस्थांनी खूप छान मंदिर बांधले आहे. सोबती उबरी ग्रामस्थ जगन्नाथ उंबरकर सोबत होते. भव्य दिव्य असे मंदिर.
हम्म.
जगन्नाथ उंबरकर आणि सुनील पाटील मंदिरात दर्शनासाठी गेले होते.
होय. नाही, तांदूळ वाढवून दिले ती.
आई माऊलीचा उदो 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 उदो.
हो, सगळ्यांचे मिळाले.
खूप छान असं भव्य दिव्य मंदिर ग्रामस्थांनी बांधलेलं आहे.
हा, कुणाचेच नाही राहिले, सगळ्यांचे मिळाले.
खूप छान पंचक्रोशीत असं मंदिर कोरोना कालाच्या नंतर कुठल्याच गावात बांधलं नाही, परंतु उबरी ग्रामस्थांनी खूप छान असं मंदिर बांधलं आहे.
हा. नाही. हो, तांदूळ वाढवून दिले ती, पण काय 2-3 महिने झाले ना आता भरायचे. त्याच्यामुळे काय.
मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी या मंदिराचा खूप छान उल्लेख केलेला होता.
हा, त्याच्यात मीठ टाका थोडं आणि ती हिरवी पुडी भेटती बघा मेडिकलमध्ये औषधाच्या ह्याच्यात. ती फोडून
हे गणपती आणि मारुतीचं मंदिर आहे.
हा, चालेल चालेल.
शिवलिंग सुद्धा आहे. खूप छान अशी गणपतीची आणि खूप छान हनुमंताची मूर्ती आहे बघा. शिवलिंग बघा, गणरायाची मूर्ती बघा. गणपती बाप्पा मोरया, ओम नमः शिवाय, पवनपुत्र श्रीराम भक्त हनुमान. बघा, खूप छान असं डोंगर आणि डोंगराच्या साईडलाच मंदिर. हे उमरीतलं उबरी गाव निसर्गाच्या चत्ताळ्यात कसं छान मंदिर, खूप छान मंदिर, खूप खूप उबरी गाव जननी मातेचं आणि कालिका मातेचं मंदिर खूप खूप छान, खूप छान. आणि परिसर बी एवढं छान आहे का या परिसरामध्ये एकदम शांत असं वातावरण आहे. मंदिर एकदम सुरेख तयार केलेलं आहे. खूप मेहनत या ग्रामस्थांनी घेतलेली आहे उमरीतल्या, खूप काही. आणि या परिसरामध्ये सर्व झाडेच झाडं, आंब्याने भरलेले झाडं आहेत. निसर्गाच्या एका कोपऱ्यात खूप अशी झाडं आंब्याची आणि मोठ्या प्रमाणात त्यांना आंबे आलेले आहेत. खूप छान असे आंबे आलेले आहेत.
खूप छान आहे उमरी गाव. खूप छान असे उमरी गाव. बघा, झाडच झाडं, आंब्याची झाडं. एकदम शांत वातावरण, फक्त पक्षाचा आवाज येतो. खूप सारे पक्षी आनंदात राहतात, कारण झाडे खूप आहेत. जननी माते की जय, कालिका माते की.